Hi friend, welcome back to my channel. कशा आहात फ्रेंड्स? I hope सगळे चांगले असाल. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये मी शेअर करत आहे नवरात्रीचे 9 कलर्सच्या 9 पैठणी साड्या. व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. नवरात्रीच्या पहिल्या दिवशीचा साडीचा कलर पांढरा कलर. त्यानंतर फ्रेंड्स, नवरात्रीच्या दुसऱ्या दिवसाचा कलर आहे लाल कलर. तिसऱ्या दिवसाचा कलर आहे निळा. नवरात्रीचा चौथ्या दिवसाचा कलर आहे पिवळा. नवरात्रीच्या पाचव्या दिवसाचा कलर आहे हिरवा. नवरात्रीच्या सहाव्या दिवसाचा कलर आहे राखाडी. नवरात्रीच्या सातव्या दिवसाचा कलर आहे केशरी. नवरात्रीच्या आठव्या दिवसाचा कलर आहे मोरपंखी. नवरात्रीच्या नवव्या दिवसाचा कलर आहे गुलाबी. फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.